आपण आता दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघातल्या उमेदवारांनी काय दावे केलेत आपण पाहूयात.
दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात पुन्हा एकदा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करण्याची मला संधी मिळणार आहे. कारण हा संपूर्ण मतदारसंघ हा शिवसेना प्रमुखांच्या विचारांचा मतदारसंघ आहे आणि इथली लोकं भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा, शिवसेना प्रमुखांच्या विचारांचा सन्मान करतात आणि त्यांचा आदर्श ठेवून मी काम करतो म्हणून माझ्या पाठीशी उभे राहतात.
दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील लोकांनी सांगितलेले जे काही त्यांच्या समस्या आहेत, प्रश्न आहेत, जे उत्तरं त्याला मिळालेली नाही आहेत, ज्यासाठी मग प्रदूषणाचं हे असेल, तिथे RMC प्लांटचा विषय असेल, PAPची लोकं हैराण झालेली असतील, SRAचे रखडलेले प्रकल्प वर्षानुवर्ष आहेत, लोकांना पाण्याचा दाब कमी झालेला आहे, पाण्याचं प्रेशर मिळत नाही आहे, लोकांना सार्वजनिक आरोग्याबद्दलच्या खूप तक्रारी आहेत, त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठीच्या प्रॉब्लेम्स त्यांना दिसत आहेत, ते सगळे प्रश्न ते लोकं बोलून दाखवत आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर चांगली, फुटपाथ चांगले, रस्ते, आतमध्ये हॉस्पिटल्स, ह्या सगळ्या गोष्टींचा जो लोकं उल्लेख करतायत, ज्या अपेक्षा होत्या इकडच्या लोकप्रतिनिधी, त्या अपेक्षा त्यांच्या झालेल्या नाही. 10 वर्षामध्ये काही नाही झालं म्हणून.